Breastfeeding म्हणजे ब्रेस्टला बेबीने सकिंग स्वॉलोइंग करणं. Breastfeeding कधी जनरेट होतं? जेव्हा बेबीचा बर्थ होतो, बेबी जेव्हा जन्माला येतं, लहान ब- ल- बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा आपण त्याला ब्रेस्टला लावतो आणि तिथून जो जर्नी सुरू होतो त्याला म्हणतात Breastfeeding. म्हणजे ब्रेस्टवर केलेलं feeding, that is a breast feeding. So या ब्रेस्टवर ब्रेस्टमधून आपल्याला बाळाला काय मिळणार आहे? तर न्यूट्रिशन. म्हणून जेव्हा बाळ जन्माला आल्या आल्या आयडियली बेबीला लवकरात लवकर आपल्याला ब्रेस्ट फिडिंगला म्हणजे ब्रेस्टच्या ठिकाणी लावून, अ, स्तनांवर लावून त्याला स्तनपान करण्यास सुरुवात करायला हवी. याच्यामध्ये असं असतं की नॉर्मल डिलिव्हरी झाली किंवा सिझेरियन झालं, दोन्हीही कंडिशनमध्ये कुठल्याही टाईप ऑफ डिलिव्हरी असो, त्याच्यामध्ये बेबीला आपल्याला लवकरात लवकर ब्रेस्ट फिडिंगला म्हणजे विदिन गोल्डन आवर एक आम्ही अ, म्हणतो की ज्याच्यामध्ये आपण अ, बाळाच्या जन्मानंतर एक तासात बेबीला ब्रेस्ट फिडिंगला लावतो. बऱ्याचदा लोकांना शंका असते की ब्रेस्ट फिडिंगला लावलंय बाळाला पण त्यावेळी दूध असेल का? तर ऑफकोर्स बाळा आईला चौथ्या महिन्यापासून प्रेग्नन्सीच्या दूध ब्रेस्टमध्ये कलेक्ट व्हायला सुरुवात झालेली असते, ज्याच्यामुळे डिलिव्हरी कधीही झाली तरी बाळाला ते स्तनपानाला दूध मिळालं पाहिजे. म्हणून मग ती प्रोव्हिजन नेचरने केलेली असते. सो जेव्हा बेबी जन्माला येईल तेव्हा आपण लवकरात लवकर बाळाला स्तनपानाला दिलं पाहिजे. हे स्तनपान, Breastfeeding म्हणजे स्तनपान, याच्यामध्ये कसं असतं की बेबीला दर अ, दीड तासाने, दोन तासाने किंवा आपण म्हणू शकतो ऑन डिमांड, जेव्हा बेबी मागेल तेव्हा ते ब्रेस्टला बेबीला अ, स्तनाला लावणं आणि बेबीला फिडिंगला देणं, Breastfeeding करणं हे गरजेचं आहे. सो एव्हरी म्हणजे प्रत्येक दीड ते दोन तासाला किंवा जास्तीत जास्त मॅक्सिमम तीन तासापर्यंत आपण थांबू शकतो. तीन तासापर्यंत जेव्हा बेबी मागेल तेव्हा ते बेबीला ब्रेस्ट फिडिंगला देणं गरजेचं असतं. सो याला म्हणतात Breastfeeding. काही वेळेस असं असतं की अ, म- एकदम अ, जेव्हा ब- बाळ जन्माला येतं, काही काही बाळं अगदी छानपणे करतात, पण काही काही बाळांना ते थोडंसं अवघड जातं पकडणं आणि ते सकिंग करणं. बेबी Breastfeeding तर करत असतो, पण अ, काही अ, गोष्टींमुळे अम, थोडं झोपी पण जातं. काही इनिशियल फेजमध्ये बाळ थोडं जास्ती वेळा झोपतं, तर त्याच्यामुळे थोडं कमी वेळ ते करतं Breastfeeding. सो अशा वेळी मिल्क एक्सप्रेस करायचं आईचा आणि तेच मिल्क आपण अ, वाटी चमच्याने बाळाला पाजू शकतो. म्हणजे बाळाची अ, भूक भागेल आणि बाळाला जे की नेसेसरी रिक्वायर्ड अमाऊंट आहे ती बाळाला तिथून जाईल. असं याच्यामध्ये Breastfeeding मध्ये आपण करत असतो. सो हे Breastfeeding पहिले सहा महिने तरी एक्सक्लुझिव्ह Breastfeeding व्हायला पाहिजे, म्हणजे ब- बाळ फक्त आईच्या दुधावर असायला हवं. अ, फक्त याच्यामध्ये आपण असं सांगतो पेशंटला किंवा आईंना की अ, तुम्ही बाळाला आईचं दूध सोडून मेडिसिन, म्हणजे बाळाला काही कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी चे ड्रॉप्स चालू असतात, सो ते सोडून बाळाला दुसरं कुठलंही रेग्युलरचं पाणी सुद्धा आपण बाळाला देत नाही पहिले सहा महिने. सो फक्त आईच्या दुधावर बाळ राहायला हवं याची काळजी आपण घ्यायला हवी. आणि त्याच्यानंतर पुढे दोन ते तीन वर्ष बा- आईने स्तनपान चालू ठेवणं गरजेचं आहे, Breastfeeding चालू ठेवणं गरजेचं आहे.
इनिशियल फेजला म्हणजे जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा ते प- पहिला एक महिना बाळ अर्धा तास तुमच्यावर Breastfeeding करू शकतं. म्हणजे अर्धा ते तीस मिनिटं ते चाळीस मिनिटं नॉर्मल पिरियड आहे, ज्याच्यामध्ये बाळ अ, अगदीच अ, म्हणजे ऍक्टिव्हली जेव्हा करतं तेव्हा ते वीस ते पंचवीस मिनिटंच करत असतं. त्याच्यामुळे आईने स्तनपान हे ऍटलिस्ट तीस ते चाळीस मिनिटं करणं गरजेचं आहे, जे दीड ते दोन तासाला किंवा तीन तासाला होणं गरजेचं आहे, म्हणजे बाळाच्या भुकेनुसार. आणि अ, हे नंतर एक महिन्यानंतर हा पिरियड थोडा कमी होतो, कारण बाळांची स्ट्रेंथ वाढते, अ, बाळांचा स्टॅमिना वाढलेला असतो. सो बाळ एक पंधरा ते वीस मिनिटात नंतर म्हणजे एक महिन्यानंतर बाळाचा हा पिरियड जो असतो तो एक ड्युरेशन जो असतो तो पंधरा मिनिटं दहा मिनिटात पण बाळ सफिशियंटली घेतं. आणि मधला जो स्ट्रेच असतो म्हणजे दोन फिडिंगच्या मधला जो काळ असतो तो पण अडीच ते तीन तासापर्यंत जातो. सो मदरने सहा महिने तरी या पद्धतीने Breastfeeding केलं पाहिजे. सहा महिन्यानंतर जर म्हटलं तर सहा महिन्यानंतरचं बाळाला कॉम्प्लिमेंटरी फीड सुरू होतं, म्हणजे बाळाला आपण वरचं आहार सुरू करतो जो आईच्या दुधावर इक्वली गेलेला असतो, म्हणजे आईचं दूध प्लस ते असं करायला लागतं. म्हणजे सहा महिने ते एक वर्षापर्यंत बाळाला टू थर्ड पोर्शन आईचं दूध जातं आणि one third portion complementary feed जातं, म्हणजे क-, जे काही आपण वरतून जेवायला देतो बाळाला, अ, त्या फीड ते, अ, साधारणतः सहा ते नऊ महिन्या, सहा ते सहा महिने ते एक वर्षापर्यंत बाळाने ते पुढचं फीड वन थर्ड प्रमाणात किंवा एक one four, two third, half of the portion त्याने मील त्याचा वरचं कॉम्प्लिमेंटरी आणि हाफ ऑफ the portion आईचं दूध असं असलं पाहिजे. सो हे पुढे कंटिन्यू राहतं. त्याच्यानंतर एक वर्षानंतर मुलाला, अ, साधारणतः जे एक वर्ष ते पुढे अडीच वर्ष ते करणार आहे त्याच्यामध्ये वन थर्ड पोर्शन आईचं दूध असलं पाहिजे आणि बाकीचं फिडिंग कॉम्प्लिमेंटरी असलं पाहिजे. फक्त याच्यामध्ये काळजी ही घ्यावी लागते की आधी बाळाला कॉम्प्लिमेंटरी फीड दिलं जावं, त्याच्यानंतर Breastfeeding दिलं जावं, सो that बाळ, अ, फक्त कॉ-, आईच्या दुधावर नाही राहणार तर कॉम्प्लिमेंटरी फीड पण बाळ ऍक्सेप्ट करतील. बाळाच्या दोन ते अडीच वर्षापर्यंत Breastfeeding केलं पाहिजे. आयडियली म्हणजे अ, या गोष्टी आपण डब्ल्यू एच ओ रेकमेंडेड आहे की तुम्ही अडीच वर्षापर्यंत तरी Breastfeeding झालं पाहिजे. त्याच्यानंतर अ, तुम्हाला जेव्हा अ, म्हणजे कसं असतं बेसिकली बेबीने स्वतःहून सोडलं पाहिजे. म्हणजे आई म्हणेल किंवा बाळाचं वय अ, बाळ खूप मागतंय म्हणून मी आता त्याला डिस्कनेक्ट करावं असं नसावं, तर बाळाने स्वतःहून ते सोडलं पाहिजे. हा पिरियड तीन वर्षापर्यंत पण असू शकतो, जो आईने आयडियली कंटिन्यू करायला पाहिजे, कारण याचे फायदे बाळाबरोबर आईला पण मिळत असतात. कारण अ, बाळ जेव्हा Breastfeeding करतं तेव्हा बाळाला न्यूट्रिशन बरोबर काही इम्युन फॅक्टर पण मिळत असतात, जे बाळाला पहिले तीन वर्षासाठी गरजेचे आहेत. सो पहिले ते, अ, तीन वर्षापर्यंत बाळाला ते देणं गरजेचं आहे. पहिले एक वर्षापर्यंत तर बाळाला न्यूट्रिशन जातं, पण त्याच्यानंतर बाळाला इम्युनिटी फॅक्टर म्हणजे पहिल्या एक वर्षापर्यंत इम्युनिटी प्लस न्यूट्रिशन असे दोन्हीही फॅक्टर जात असतात. पण पुढच्या, अ, एक वर्षा म्हणजे एक वर्षानंतर बाळाला इम्युन फॅक्टर्स जास्त जात असतात. सो मदरने ते दोन ते अडीच वर्ष तीन वर्ष जोपर्यंत बेबी मागेल तोपर्यंत कंटिन्यू करणं चांगलं असतं.
त्याच्यानंतर अशी गोष्ट आहे की मदर जितकी लॉंग टर्म पर्यंत Breastfeeding करेल तेवढं मदर्सला पुढे जाऊन breast cancer, uterine cancer, ovarian cancer यांचे चान्सेस, इन्सिडन्स कमी होतात. सो जितकं आपल्याला जास्त पिरियडपर्यंत Breastfeeding करता येईल तेवढं पिरियड ते केलं गेलं पाहिजे. आईच्या दुधाव्यतिरिक्त जर म्हटलं तर आपल्याला अ, आईचं दूध जेव्हा जातं तेव्हा सहा हे सहा महिने एक्सक्लुझिव्ह व्हायला हवं. त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर कॉम्प्लिमेंटरी फीड आपण स्टार्ट करतो. त्यावेळी आपण म्हणजे दुधाच्या बरोबर, आईच्या दुधाबरोबर त्याला नाचणी, राईस किंवा रवा, तांदूळ, रवा या प्रकारचे स्लोली स्लोली याचं इंट्रोडक्शन होतं. याच्यामध्ये आम्ही आईला सजेस्ट करतो की जेव्हा तुम्ही स्टार्ट करता तेव्हा एक कुठला जे म्हणजे तुम्ही रवा स्टार्ट करणार असाल किंवा तांदूळ स्टार्ट करणार असाल किंवा कुठली डाळ, तर ते सुरू करताना नेहमी एक फीड इंट्रोड्यूस करताल तेव्हा ते वन वीक कंटिन्यू करायचं, म्हणजे तेच फीड वन वीक मध्ये चालू ठेवायला हवं. सो that त्याचे काही अलर्जीज जर बेबीला काही येत असतील तर ते आपल्याला समजतात. आपल्या नंतर मग सेकंड म्हणजे एक वीकमध्ये मी सपोज बेबीला नाचणी किंवा रवा वापरला तर नेक्स्ट वीकमध्ये मी किंवा राईस वापरला तर नेक्स्ट वीकमध्ये मी राईस बरोबर दाल इंट्रोड्यूस करणार. सो दाल देणं, मग अशा प्रकारे स्लोली स्लोली एक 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 फीड एका चमच्याने दोन चमच्याने स्टार्ट करून आपण स्लोली स्लोली जसं एज वाढत जाईल तसे त्याप्रमाणे बेबीचं व्हॉल्यूम आणि नवीन नवीन पदार्थ इंट्रोडक्शन करतो. फक्त याच्यामध्ये असं असतं, काही फूड अलर्जीज बेबीजमध्ये बघितल्या गेल्या, त्याच्यामुळे सम फूड अलर्जीज लाईक अंड, जे आपण नऊ महिन्यानंतर इंट्रोड्यूस करतो बेबीला, नऊ महिन्यापर्यंत आपण अंड ऍडवाइस करत नाही, जे नऊ महिन्यानंतर इंट्रोड्यूस होईल. त्यानंतर हनी, मध हा बेबीला जवळजवळ नऊ महिने ते एक वर्षापर्यंत नाही ऍडवायझेबल, सो त्याची अलर्जी येण्याचे कंपोनंट्स असतात. काऊ मिल्क एक वर्षापर्यंत आपण बेबीला नाही देत, एक वर्षानंतर आपण काऊ मिल्क सुरू करतो. तोपर्यंत मिल्कचा जो काही आहे फ्लो, मिल्कचा जो काही रिक्वायरमेंट आहे ती आईच्या दुधातून फुलफिल होते बेबीला, सो त्याचीही गरज तिथे नसते. सो जे काही असतील पदार्थ आपण बेबीला नंतर आपण गव्हापासून बनवलेली चपाती किंवा भाकरी अशाही गोष्टी कुस्करून, बाळाला दात नसल्यामुळे त्या कुस्करून एकदम स्मॅश करून त्या पद्धतीने बाळाला देऊ शकतो. सो हे फक्त स्लोली स्लोली एक एक पदार्थ इंट्रोड्यूस करत जायचा, नंतर हळूहळू त्याचा व्हॉल्यूम वाढवत जायचा. एक वर्षानंतर तुम्ही ॲज the बाळाला दात पण आलेले असतात, सो व्यवस्थित तुम्ही जे काही रेग्युलरचं फूड खाता ते सगळं फूड तुम्ही जाऊ शकता. ऑफकोर्स फ्रुट्स याच्यामध्ये देताना बाळाला सगळे फ्रुट्स बाळाला चालू शकतात, पण वापरताना जे फ्रूट तुम्ही स्मॅश करू शकता किंवा ज्यूस करू शकता असे फ्रुटचे ज्यूस किंवा स्मॅश करून तुम्ही स्लोली स्लोली इंट्रोड्यूस करायला हरकत नसते. पण सीझनल फ्रुट्स वापरावे, म्हणजे ज्या सीझनला जे फ्रूट मिळतात ते फ्रूट तेथे वापरले गेले पाहिजेत. सो अशा पद्धतीने ते व्हायला हवं.
डूजमध्ये तुम्ही every one and half hourly बेबीला feeding करणं, टू आवर्सली किंवा three hourly, one and half to three hourly हे बेबीला कंटिन्युअस फिडिंग करणं अ, गरजेचं आहे. अ, त्याच्यामध्ये अ, क- म्हणजे करताना बेबीचं लॅचिंग बघणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला बेबीने पकड जी आहे बेबीची, बेबीने maximum portion of the breast आपल्याला ब्लॅक पोर्शन एरिओला घेतला पाहिजे तोंडात, याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण बेबी जर शॅलो मध्ये राहिला म्हणजे अ, थोडंसं मागे बेबीने पकडला, सो त्याच्यामध्ये बेबीला अ, तेवढं व्हॉल्यूम मिळत नाही. त्यामुळं शक्यतो मदरने ट्राय करायचा की मी डीप गुड लॅच म्हणजे baby maximum portion of the breast किंवा एरिओला पकडेल या पद्धतीने मी करेल. त्याच्यानंतर बेबी किती वेळ फिडिंग करते, किती ऍक्टिव्हली करते, हे इनिशियल फेजमध्ये मदरला थोडं जास्ती वेळ अ, त्याचं लुकआउट करणं गरजेचं आहे. कारण कधी कधी असं होतं की बा- बाळाला आईने धरलंय अर्धा तास, पण बाळाने त्याच्यामध्ये दहा मिनिटं पण नीट केलेलं नाही. सो आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते की आपण अ, जेवढं जास्त मॅक्सिमम जेव्हा ठेवतोय तेव्हा त्याच्यामध्ये ऍक्टिव्हली बाळाने केलं पाहिजे. जर बाळ खूप झोप झोपत असेल, थोडं त्याला जागं करून करून ते करणं गरजेचं आहे. Then आईने हे लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा आईला Breastfeeding करत असते त्याच्या पूर्वी आईला थोडासा हेवीनेस असतो ब्रेस्टमध्ये. हा फक्त इनिशियल फेजमध्ये आईला जाणवतो. सो हा हेवीनेस बाळाच्या फिडिंग नंतर ते एम्प्टी झाल्याचं साईन म्हणजे आईला हलकं वाटायला लागतं. सो ते आईला वाटलं पाहिजे, म्हणजे तुमचं दूध बाळाच्या पोटात गेलंय याची ती एक अजून एक आपल्याला मिळतो एक साईन की आपलं मिल्क बाळा बाळ घेतंय ऍडिक्वेटली. ओके. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही असं अ, व्यवस्थित फ्रिक्वेन्सीने व्हॉल्यूम फिडिंग करत असता तेव्हा मग आईला सुद्धा तो अ, म्हणजे व्हॉल्यूम सेट होऊन जातो. म्हणजे तो व्हॉल्यूम जो तयार होणार आहे तो सेट होतो आणि अ, पुढे होणाऱ्या गाठी म्हणजे बाळाने नीट घेतलं नाही तर आईला काही गाठी होण्याची शक्यता असते दुधाच्या. सो त्या गाठी होण्याचे चान्सेस पण आपल्याला अवॉइड करता येतात. म्हणून अ, बाळाला व्यवस्थित पाजायला देणं, बाळाचं लॅचिंग करणं, अ, या गोष्टी बघणं गरजेचं आहे. जास्ती अ, त्रास घेऊन किंवा स्ट्रेस करून मी बाळाला खूप चांगलं फिडिंग करू शकते असा प्रकार नसतो. तुम्ही तुमची काळजी घेणं पहिलं शिकलं पाहिजे, कारण तुम्ही तुमची काळजी घेतली तर दुधाच्या प्रमाणावर त्याचा बराच फरक पडतो. सो आपणाला बाळाला पाजायचंय, आपण बाळाला न्यूट्रिशन देतोय. सो आपल्यालाही ते चांगल्या, आपलीही तब्येतीची काळजी आपण चांगल्या प्रकारात घेतली गेली पाहिजे. म्हणून खूप स्ट्रेसफुल होईल अशा कुठल्याही गोष्टी करायच्या नाहीत. ट्राय करायचा की मी जेवढा जेवढा बाळाचं Breastfeeding आणि माझी काळजी याच्यावरच माझा चोवीस तासाचं सगळा ड्युरेशन राहील. अ, मधल्या वेळात मी मोबाईल किंवा ह्या काही गोष्टी ज्या असतील ते तुम्ही त्यावेळी ऑफकोर्स असं आहे की तुम्ही खूप एंगेज मोबाईलमध्ये राहण्यापेक्षा रेडिओवर गाणी ऐकणं हे जास्त सोयीस्कर असतं आणि चांगलंही असतं, कारण जेव्हा म्युझिक थेरपी असते तीही तुमचा स्ट्रेस रिलीव्ह करायला मदत करत असते. सो आपला स्ट्रेस रिलिव्हिंग फॅक्टर जो आहे तो आपण डिसाईड करायचा. मोबाईल हा गॅजेट जेवढा आपल्याला दूर ठेवता येईल तेवढा तो दूर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यामध्ये असं होतं की आपण मोबाईलमध्ये एंगेज झालो की आपण झोप विसरून जातो, जेवणाचेही टायमिंग्स काही बऱ्याचदा राहत नाहीत आणि मग इतर वेळी तर Breastfeeding चालू असतं कंटिन्युअसली. सो ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करायच्या की मी ऑफकोर्स म्युझिक ऐकणं हे फार गरजेचं आहे. सो म्युझिक थेरपी म्हणजे बाय the radio किंवा तुम्ही थोड्या वेळासाठी टीव्ही बघणं याच्यामध्ये ते करू शकता, मोबाईल बाजूला ठेवून. त्याच्यानंतर निपलची काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे की मग क्रॅक होत असतील तर ते इमिजिएट डॉक्टर्सला दाखवणं गरजेचं आहे. त्या त्या पद्धतीत तसंच कंटिन्यू करू नका, कारण ते फक्त त्रासदायकच होतं आणि त्याचा आउटकम तुम्हाला दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर जेव्हा निपल इंजुरी होतात तेव्हा डॉक्टरांना लवकरात लवकर दाखवून त्याची ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं आहे. Breastfeeding स्तनपानासाठी प्रिपरेशन म्हणजे आईने स्वतःची काळजी प्रेग्नन्सीमध्ये घेणं गरजेचं आहे. पहिला फॅक्टर मी असं सांगेल की Breastfeeding साठी प्रिपरेशनला फार काही गरज लागत नाही आपल्याला. फक्त आपलं ॲनाटॉमिकली काही डिफेक्ट नाही ना ब्रेस्टमध्ये, हे फक्त चेक करून घेणं जास्ती गरजेचं आहे. त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही गायनेकोलॉजिस्टकडे प्रेग्नन्सीच्या ड्युरिंग आपली ट्रीटमेंट चालू असते तेव्हा फक्त एकदा चेक करून घेणं गरजेचं आहे ब्रेस्टसाठी. दुसरी गोष्ट अशी असते की डेली बाथ हा आपल्या Breastfeeding साठी जे क्लीननेस आहे ब्रेस्टचा तो फक्त तेवढाच रिक्वायर्ड आहे. अदरवाईज वेगळी Breastfeeding साठी प्रिपरेशन अशी काही एस एच लागत नाही. पण ऑफकोर्स Breastfeeding चं टेन्शन नाही घ्यायचं आणि पुढे हा जर्नी फक्त तुमच्यावर डिपेंड नाही आहे, तर तो बाळावरही आहे. सो हे दोघांचं म्युच्युअल कामाने होणारा जर्नी आहे. सो आपल्याला त्याचं आत्ताच म्हणजे एन्झायटी किंवा टेन्शन घेऊन त्याचं प्रॉब्लेम नका ॲग्रिवेट करू. जेव्हा बाळ डिलिव्हर्ड होईल त्याच्यानंतरचा जेव्हा जर्नी सुरू होईल त्यावेळी फक्त आपण करतोय ना ते व्यवस्थित चालू आहे ना तेवढी फक्त काळजी एकदा डॉक्टरांना दाखवून, लॅक्टेशन कन्सल्टंटला दाखवून एकदा त्याचं वर्कआउट करा. तर मदर अशा कंडिशनमध्ये काय असतं की तुम्ही शक्यतो लॅक्टेशन कन्सल्टंटला भेटून आपण लवकरात लवकर Breastfeeding साठी म्हणजे त्या बेबीला लॅचिंग करणं आणि बेबीला शिकवणं हे सुरू करू शकतो. इन केस असं असेल की बेबी नाही करू शकत आहे, म्हणजे तुमच्या काही गोष्टींमुळे किंवा बेबीच्या काही इश्यूजमुळे मदर्सला नाही करता येते, अशा वेळेस तुम्ही एक्सप्रेस करून म्हणजे मिल्क एक्सप्रेस करायचा आणि तेच वाटी चमच्याने बेबीला पाजू शकता. सो या गोष्टी होऊ शकतात. तिसरं असं असतं की जर इन केस काही मदर्समध्ये बिलकुलच मिल्क नाही आहे, सो ज्या ज्या मदर्सला नाही जनरेट होऊ शकत आहे किंवा काही हार्मोनल प्रॉब्लेम्स आहेत किंवा ब्रेस्टचे अनाटॉमिकल कंडिशन्स आहेत की ज्याच्यामध्ये जनरेट नाही होऊ शकत आहे, त्यावेळी आपण टॉपअप म्हणून पाश्चराइज मिल्क, एक डोनर ह्युमन मिल्क असतं की जे दुसऱ्या आईचं आपण पाश्चरायझेशन केलेलं मिल्क असतं ते बेबीजसाठी वापरतो. सो ते मिल्कही आपण वापरू शकतो बेबीजला ज्या ज्या मदर्सला नाही, म्हणजे ज्यांना नाहीये मिल्क्स नाही अशा मदर्सला आपण, अशा बेबीजना आपण ह्या गोष्टी वापरू शकतो. हा एक पर्याय आहे. पण बेसिकली मोस्ट ऑफ the मदर्सना खूप चांगलं मिल्क असतं किंवा कधी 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 थोड्याफार प्रमाणात कमी पडतं, पण मिल्क वाढवण्यासाठी पण ट्रीटमेंट असते आणि बेबीला आपल्याला करायला लावण्यासाठी पण ट्रीटमेंट असते. सो म्हणजे ते ट्रेनिंग लॅक्टेशन कन्सल्टंट देतात. सो त्याप्रमाणे बेबीला आपण धरायला लागू शकतो. तो खूपच रेअर कंडिशनमध्ये असं होतं की बेबीला मदर्सचं मिल्क नाही मिळत, तर त्या कंडिशनमध्ये काही वेगळ्या सिच्युएशन्स ज्या मी आता सांगितल्या त्या आपण करू शकतो. अंदाजे eight to ten sessions for twenty four hours आपण असं म्हणतो. म्हणजे जर पकडायला गेलं तर दोन ते तीन तासांनी एक फिडिंग सेशन व्हायला हवं बेबीचा, आणि टोटल ट्वेंटी फोर आवर्स म्हणले तर आठ ते दहा फिडिंग व्हायला पाहिजे बेबीचे. आणि ते झालेत हे आपण, आणि ते तीस मिनिटाचा प्रत्येक सेशन एक महिन्यापर्यंत, त्याच्यानंतर पंधरा मिनिटाचा. दुसरी गोष्ट, तुम्ही कसं आयडेंटिफाय करणार की बेबीला एवढे मी फिडिंग केले तर ते त्याचं चांगलं, म्हणजे त्याला गेलेलं व्हॉल्यूम चांगलं आहे, म्हणजे बेबीला डिहायड्रेशन नाहीये ना. हे फिडिंग हे कशावर ठरवणार तर बेबीच्या युरिन आउटपुटवर. बेबी जर ट्वेंटी फोर आवर्समध्ये six to eight times urine करते तर याचा अर्थ आहे की बेबी चांगलं फिडिंग करते. आपल्याला बेबीच्या लघवीवरून वॉच करायचं की बेबीचं फिडिंग कसं चालू आहे. बाळ जरी झोपलेलं असलं तरी आपण त्याला ब्रेस्टफीड करू शकतो. कारण कसं असतं की बेबींना थोडं स्लीप जास्ती असते इनिशियल पिरियडमध्ये, म्हणजे बेबी ऑलमोस्ट अठरा तास झोपतात. त्यामुळे जरी झोपलेलं असलं बाळ तरी तुम्ही निप्पलचा स्मेल द्यायचा, थोडा दुधाचा स्मेल देऊन बाळ झोपेतही Breastfeeding करू शकतं. सो ते करतात, म्हणजे जेव्हा भूक लागलेली असताना ते उठणं आणि करणं हे ते आपोआप होऊन जातं, म्हणजे ते येतं ते बरोबर. दर दोन अडीच तासाला उठायचं आणि ते करायचं. इनकेस जरी स्लीपी असलं तरी तुम्ही निप्पलचा स्मेल द्या, बेबी उठतं आणि झोपेत सुद्धा फिडिंग करतं ते बेबी. ज्या मदर वर्किंग आहेत, मोस्टली आता सिक्स मंथ्स नंतर जॉईनिंग असतं मोस्ट ऑफ the मदर्सना. सो जर वर्किंग असताल तुम्ही तर तुम्ही एक्सप्रेस करा मिल्क, घरी केअरटेकरला ते मिल्क वाटी स्पूनने देऊ शकता. सो अशा पद्धतीने पण आपण Breastfeeding एक्सक्लुझिव्ह किंवा मग नंतरचं कॉम्प्लिमेंटरी फीड बरोबर ॲडिशनल ब्रेस्ट मिल्क देऊ शकतो. सो एक्सप्रेस करायचं मिल्क ते तुम्ही नॉर्मल फ्रीज कंपार्टमेंटमध्ये ठेवू शकता आणि दोन ते तीन दिवस तिथे छान राहतं. त्याच्यानंतर जर असं झालं की ते मिल्क यूज झालं नाही तर तुम्ही फ्रीझरमध्ये वरती फ्रीझरच्या कंपार्टमेंटमध्ये शिफ्ट करू शकता. तिथे मिल्क ऑलमोस्ट तीन ते सहा महिने खूप चांगलं राहू शकतं. फक्त काळजी एवढी घ्यायची की जेव्हा तुम्ही नॉर्मल कंपार्टमेंटमध्ये मिल्क ठेवलेलं आहे ते बाहेर काढलं की आपल्याला जेवढी रिक्वायर्ड आहे तेवढीच अमाऊंट घ्यायची, बाहेर काढायची.
त्याच्यातली. काही जे व्हाईट ब्लड सेल्स असतात किंवा जे लाईव्ह सेल्स असतात मदर्स मिल्कमध्ये ते डेड होऊ शकतात. त्यामुळे ते करताना इनडायरेक्टली थोडंसं ल्युकवॉर्म करून ते तुम्ही वाटी चमच्याने बेबीला पाजू शकता.